प्रवीण दर्गोपाटील आणि शंकरलिंग परिवाराच्या वतीनं आयोजित महाशिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
प्रवीण दर्गोपाटील मित्रपरिवार आणि शंकरलिंग परिवारातर्फे गुरुवार पेठेतील श्री शंकरलिंग मंदिर इथं शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा जनतेला लाभ व्हावा या उद्देशानं मोफत महासेवा शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या योजनेत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मतदार नोंदणी आणि दुरुस्ती, आधार नोंदणी आणि दुरुस्ती, ई श्रम कार्ड नोंदणी, रेशन कार्ड नोंदणी आणि दुरुस्ती, आयुष्यमान भारत कार्ड या योजना समाविष्ट केल्या गेल्या होत्या. या शिबिराचं उद्घाटन शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते झालं. या प्रसंगी भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भाजयुमोचे शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, माजी नगरसेवक अमर पुदाले, शंकरलिंग देवस्थानचे ट्रस्टी अध्यक्ष अण्णाराव धनशेट्टी, चंदूमामा दसमाने, संगमनाथ बागलकोटी, चन्नवीर धनशेट्टी उपस्थित होते. दरम्यान आमदार विजयकुमार देशमुख यांनी या उपक्रमाचं कौतुक केलं.
प्रवीण दर्गोपाटील मित्र परिवार व तसंच शंकरलिंग तरुण मंडळाच्या वतीनं महा ई सेवाचं आज इथं आयोजन केलेलं आहे. यामध्ये मुख्यमंत्री ला लाडकी बहीण योजना असू द्या, मतदार नोंदणी व त्याची दुरुस्ती व तसेच आधार कार्डावर नोंदणी व दुरुस्ती, आयुष्यमान भारत कार्ड व तसंच ई श्रम कार्ड आणि रेशन कार्ड नोंदणी या सगळ्याचं एकत्र घेऊन पणाने आज सुरुवात झालेलं आहे. आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मुख्यमंत्री माझी बहीण योजना ह्या योजनेच्या मार्फत आठ एकवीस वर्ष ते पासष्ट वर्षाच्या महिलांना आपल्याला दीड हजार रुपये मिळणार आहेत. ज्यांच्या घरात इन्कम टॅक्स पेयर नाहीत त्या सगळ्या लोक ह्यामध्ये ला लागू होणार आहेत. त्यामुळं आज अनेक लोकांना माहिती नाही, पण प्रवीण दर्गोपाटीलच्या मित्र परिवार वतीने गेल्या दोन चार दिवस झालं प्रत्येक ठिकाणी पॉम्पलेट्स वाचून जा बॅनर लावून आज इथं ई सेवा केंद्र आज चांगला प्रतिसाद ह्याला मिळत.
प्रवीण दर्गोपाटील यांनी या महासेवा शिबिराची अधिक माहिती दिली.
आणि भव्य महा ई सेवा शिबिर आपण या ठिकाणी राबवलेलं आहे. त्या शिबिरामध्ये आपल्याला या ठिकाणी ई श्रम कार्ड, आधार कार्ड आणि रेशनिंग कार्ड, प्रामुख्याने लाडली बहीण योजना आणि आयुष्यमान भारत असे इतर अनेक लोकांचे जे समस्या सेतूला जाऊन जिल्हा परिषदमध्ये जाऊन त्या ठिक ज्या ज्या ठिकाणी ते जाऊन ई महासेवा ठिकाणी त्यांचा जो रोजचा जो वेळ निघून जातो दिवसभराचा आणि पैसा पण जातो, या ठिकाणी पूर्णपणे आपण या ठिकाणी मोफत हा शिबिर राबवत आहोत. या ठिकाणी लोकांची सेवा करण्याचं भाग्य आम्हाला शंकरलिंग तरुण मंडळाच्या वतीनं व प्रभाग क्रमांक आठच्या वतीनं आम्हाला या ठिकाणी लाभत आहे.
या कार्यक्रमाला जनतेतून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. जवळपास बाराशे लोकांनी या योजनेचा लाभ घेतला.
प्रवीण दर्गोपाटील मित्रपरिवाराच्या या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. तसंच या शिबिराच्या लाभार्थ्यांनी समाधान व्यक्त केलं.
इथं प्रवीण दर्गोपाटील अण्णा यांनी मोफत मोफत महाशिबिर सेवा आयोजित केले, त्यामुळे त्यांचा धन्यवाद करते. त्यामुळे त्यांचा का हे पैसा वाचतो, वेळ वाचतो आणि काम चांगलं व्यवस्थित चालू आहे. असंच त्यांनी पुढं काम कार्य करत राहू दे.